नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि सध्या श्रावण महिनो चालू असा. श्रावण महिन्यात आम्ही जास्तीत जास्त करून भाजी खातो. Good morning. ही मासे कुर्ले खातोय, पण घरात आमच्या असला काय करायचा नाही, आणायचा नाही म्हणून सांगलेला असा. आणि मी हयसर आता असं आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शान पावन झालेल्या रामगड या गावात. आणि हय एक दोन नारळाची झाडं असत, नारळ काढू गेलेलं आहे. आणि माझं लक्ष पडलो असा ह्या झाडावर. ह्या झाडाक म्हणतात नीरफणसा झाड. आणि बरेचसे फणस ह्या झाडावर असत. नीरफणस. नाही नाही, मालक सांगता माझं नाव घेऊ नको, नाही तर बरेच जण मागा घेतले. बरेच जण असा म्हणतात की व्हिडिओ करताना जागा बिगा काय दाखवू नको, लोक येतले ना मागा ना, एखाद्याक दिलेला चांगला असता ना. तर आता मी हयसर ह्या नीरफणसा या झाडावर असय आणि माका फणस काढूचो असा ह्यो नीरफणस. आणि पहिल्यांदाच भाजी खावतले मी, म्हणून हे व्हिडिओ करतोय मी. ह्या नीरफणसाची भाजी पण होता, भजी पण होता आणि कापा पण होतात. मस्त की एक दोन असे पदार्थ होतात या नीरफणसाचे. हां, तळून खायचे. हां, जे जे ड्रिंक्स करतात त्यांका पण चांगला चकण्याक असा मालक म्हणतात. आणि बरेचसे फणस असत, पण ह्या फणसार आता काय आपल्याक जून काढूचो फणस होता, कोवळो नको हा म्हणतात. बरं, भरपूर असे फणस धरलेले असत. आणि मी पहिल्यांदाच ह्याची भाजी खातले म्हणून माका त्याचो व्हिडिओ करूचो असा. आता मी माका एकच काढतले फणस आणि मालकांका एक दोन असे काढूचे असत. आणि ह्या झाड आता ना त्याची पानाच काय वेगळी असत. मी आता काढतोय फणस एक नीरफणस आणि मस्त की करूया त्याची भाजी. तर भाजी बघूया कशी होता. आजचो व्हिडिओ recipe चो होतला. तर बघूया ह्या फणसाची भाजी कशी काय होता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. तर ह्या नीरफणसाची पाना काही अशा पद्धतीत असत, अशा पद्धतीत काही पाना असत. बघा ह्यो फणस, ह्यो कोवळो हा म्हणतो, पण ह्यो लहान असा, ह्यो आपल्याक उपयोगाचो नाही हा. साधारण जून होय म्हणतात, कोवळे काढूचे नाहीत. आपल्याक आता एक दोन काढूया फणस, हे दोन काढूया. आपटलं तरी चालता.
हो बघ, हो भयो. हे दोन बरे जुनत ना. पडलो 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 पडलो, आतमध्ये पडलो. हे जुना ना, हो काय? हा पडलो. हे अकडचे काढू. हे हो हो मस्त आलो पिवळो. तुमका दोन माका दोन बस झाली. तर अशा पद्धतीत ह्यो नीरफणस असा. डीक वगैरे तसोच असा, जो आपलो नॉर्मल फणस असता ना, मोठे होतात फणस ते तसो जो डीक वगैरे असा. फक्त एका काटे नाहीत. आपल्या फणसांका काटे असतात, एका काटे नाहीत. आणि रामफळासारखे फळ दिसता, पण रामफळाच्या फळाक असो डीक येत नाही, हेका डीक येता. आणि मस्त एक जून असा. तर माका दोन काढले आणि मालकांका दोन काढले. ह्या झाडाचे पाणी जे की ना एकदम कमकुवत असतात, ते नाजूक असतात, त्याच्यामुळं ह्या झाडावर चढणं या धोकादायक असा. पण मी सेफ्टी बेल्ट लावून चढलेलो असं, नारळ काढू गेलेलो आहे. आणि जास्तीत जास्त करून स्वतःची सुरक्षा घेऊनच मी काम करतोय. आणि हे जे नीरफणस आहेत ना ते बाजारात विकले जातात, होय ना गे? बाजारात विकतात, महाग असतात. किती रुपयाने एक फळ असता या दी? 50 रुपयाने एक फळ ह्या विकला जाता नीरफणसाचा. पण साधारण जून वया म्हणजे याच्यासून थोडाफार इन्कम पण असा, चार पैसे गाव पण शकतात. पण कसा खालीसून काढू होय हे फणस, वर चढणं या धोक्याचा असा. आता मी उतारतोय खाली, जाऊया आता घराक. तर ह्यो असा नीरफणस, हेका विलायती फणस पण म्हणतात. आपल्या फणसासारखोच असा, फक्त एका काटे नाहीत वरती. आणि आता ह्यो कापताना हाताक आणि आडाळ्याक तेल लावता असता. फणसासारखोच असा आतमध्ये काय पाव त्याची. चट्टा ह्या वरचा काढून टाकायचा.
दाते काढूक नको त्याचे.
पण दात आपल्या फणसासारखे नाहीत त्याचे.
तरी पण साल काढूक नको.
साल काढून टाकायचं.
सकट खाऊचा. पाव काढूक होई.
कापून झाली, ही आतमधली पाव काढूची असा, म्हणजे आपल्या फणसाक असता तशी काढूची असा. सो देठ असा तो आतमध्ये. आणि ह्याचे बारीक तुकडे करायचे.
ह्याची पूस भाजी सारखे नाही होची ना बाई, कशी भाजी करूची आहे याची कोणाक माहिती.
आता काय माहिती, आम्ही काय पहिलीच करतो.
हो, बटाट्यासारखी अशी कापा घालायची याची. अशी कापून घ्यायची अशी आणि असे तुकडे कापायचे म्हणतात.
सांगतात तर माहिती आमका.
सगळे असे आता हे कापून घेतो. तर अशा पद्धतीत नीरफणस कापून असे बारीक बारीक तुकडे केलेले असतात, म्हणजे बटाट्यासारखेच केलेले असतात तुकडे. आतमध्ये काय गरे वगैरे काय नाही होते. आम्ही म्हणून आता कशा पद्धतीत भाजी होता काय माहिती नाही, बघूया. ह्यासर आपला तेल तापलेला असा, कांदो, हिरवी मिरची फोडणी टाकलेली असा, मस्त की फोडणी तडतडलेली असा. काय?
राई.
मोहरी, मोहरी, राई.
जिरा.
आणि जिरा. कांदो, हिरवी मिरची, कढीपत्तो, मोहरी आणि जिरा अशा पद्धतीत आपली फोडणी पडलेली असा.
तिका टाकू.
आणि थोडंसं कढीपत्तो, थोडीशी आतमध्ये हळद आणि हे पडले नीरफणसाचे तुकडे, नीरफणसाचे तुकडे चांगले मिक्स करून घेऊया. ह्याच्यात वाटा घालचा,
खोबरा.
ह्याच्यात वाटाण घालूचा नाही, म्हणजे वाटाच घालूचा नाही हा. वापेर जरा शिजाने, त्याच्यानंतर मग काय करूचा?
मीठ आणि खोबरा.
मीठ आणि खोबरा दोनच घालूचा असा, वाटाक घालूचा नाही हा. 5-10 मिनिटं वापेर शिजाने भाजी. मस्त एक भाजी शिजलेली असा. थोडासा चवीपुरता मीठ घालायचा. नंतर खोबरा, याच्यात वाटा वगैरे काय घालूचा नाही, नुसता कांदा खोबऱ्याला केलेली आहे भाजी. थोडीशी वापेर शिजाले मग आपली नीरफणसाची भाजी तयार झाली. बघूया कशी लागता ती. हा, मस्तपैकी आपली नीरफणसाची भाजी तयार झालेली असा. आता खाऊन बघतोय कशी झाली ती भाजी. मस्तच झाली हा, बटाट्याच्या भाजीसारखीच लागता, पण पौष्टिक अशी भाजी असा. आणि झाली हा एकच नंबर. आणि ती पण कशी माहिती हा, नमुन्याची नमुन्याची झालेली हा भाजी, गरमागरम. आणि आज पाऊस नाही असा, कडकडीत ऊन लागता. तर या नीरफणसाचे की ना अजून बरेचसे पदार्थ होतात.
कापा होतात मस्त की भजी पण केली जाता मस्त की, आणि वेपर्स वगैरे केले जातात. असा या बहुगुण संपन्न असा नीरफणसाचा झाड असा बाजारात विकली जातात. एक 101 रुपयाने ह्या फळ विकला जाता. मी आता काढलंय ना जवळजवळ 10 एक फळां आम्ही काढली. माका दोन घेतलंय, बाकीची आपली मालकान ठेवले, तो कोणा कोणाक देत. एक फळाची किंमत जवळजवळ 101 रुपये असा. त्याच्यामुळं ह्याच्यासून उत्पन्न पण मिळा शकता आणि उत्पन्न देणारा असा झाड असा. मालक सांगत होतो की सांगा नको खंय, लोकेशन सांगा नको खंय आता, म्हणजे काय लोक मागतले, मागनत 5-50 रुपयान देऊन टाक ना. काही लोकांचो समज असा की जागा दाखवल्यामुळं बरेचसे लोक येतले. काही जण सांगतात की व्हिडिओ केल्यामुळं बऱ्याच जणांका त्याची माहिती समजता. बऱ्याच जणांका आवडत नाही व्हिडिओ वगैरे. आज आणले मी मस्त की नीरफणस, मस्त की केलं त्याची भाजी. अजून एक दोन प्रकार असत त्यात आम्ही करतलो, मस्त की भजी करतलो आणि कापा पण करतलो, पण त्याचो व्हिडिओ नाही करतलो. तर आजच्या पुरता एवढाच. भेटाय लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.